हॅलो हा कोण आहे कुठे आहे दादा कोण कोण बक्षी साक्षी मी नाही ओळखी साक्षीला कोण तुझी बहीण नाही बर ना गेली तीन वर्ष पूर्वी बर ऐक ना मम्मी पप्पाला समजून सांगितलं का काय समजून सांगायचं बर ऐक ना दादा काय त्याला त्यांना त्यांची माझी भांडण चाललं त्यांना सांग ना जरा समजून अरे ले भांड चालय तर पहिल्या सारखे नाहीत राहिले मग मी काय करू नाही राहिले तर अरे तुझं बघायचं अरे कोण आहेस रे तू भाऊ आहेस का कोण आहेस तू तु? तुला आता भाऊ दिसला वई इतके दिवस नाही दिसला तुला तीन वर्षांनी आज फोन केलाय काय का का तुला अरे जाऊ दे ना झाली ना चुकी मग आता मग आता झाली चुकी तर बर सांग ना तेवढं समजून त्यांना काय नाही काय नाही मी ओळखीत नाही तुला नाही ओळखीत माणसाला नाही ओळखीत म्हणजे ठीक आहे तुम्हाला मेल चलन का मी अरे असं कसं बोलतो रे तुझी बहीण नाही मी तुझी बहीण अरे बहीण आहे मग तुला एवढं जाताना लाज नाही का वाटली तुला तुझ्या घरी एक भाऊ आहे एक बहीण आहे आपल्याला त्यांचं काय होईल आपल्या आई बापच काय होईल जाऊ आता आता चुकी काय चुकी झाली तू एक काम करतील हे मला तरी जाऊन अरे तू असं बोलू शकतो रे बहिणीला तुझ्या मग कसं बोलायचं तुझी बहीण नाही का मी बहीण गेली ज्या दिवशी गेली ना तू त्या दिवशीच गेली माझी बहीण जाऊ दे मेल्यावर माझ्या मातीला सुद्धा येऊ नको तू तेव्हा तुला दुसरं काय अरे असं कस बोलू शकतो रे तू असं नसतंय बोलायचं बहिणीला संकटात आहे तुझी बहीण बर संकट टाकून गेली तू बर जाऊ दे हॅलो मम्मी कुठं आहे मम्मी आहे घरी काय करायची मम्मी मला मम्मीला बोलायचंय माझी मम्मी तरी येईल ना माझ्यापाशी तू तुम्ही नाव तर माझी मम्मी तरी माझ्यापाशी येईलच ना नाही मम्मी तरी नाही बोलायच नाही तुला अरे बोलती माझी मम्मी शेवटीच्या पोट ना आले मम्मी मला बोलणारच नाही बोलणार ती बर जाऊ द्या मी मेल्यावर माझ्या मातीला पण येऊ नका तुम्हाला पण तेवढंच पाहिजे हा तुम्हाला पण तेवढंच राहिलं ना Hmm. जाऊ दे ठेव का ठेवन काय बघ आता फोन पण परत मी ब्लॉक करणार तुला या नंबर वर जाऊन फोन नाही करायचा तू मला आता कळणार आहे मेल्यावर कळण तुम्हाला माझी किंमत तुला तर पहिल्यांदा कळण तू तर भाव म्हणतोस ना तुला तर पहिल्यांदा जाऊ दे माझीच चुकी झाली आता कुणाला काय बोलत नाही मी माझी मी बघते काय करायचं काय नाही मी माझी मी बघते आता काय करायचं काय नाही आता ठेवते थे बाय तुझ तुझ बघ おお、手を。